जय महाराष्ट्र तुम्हा सर्वांना सर्वांना जय शिवराय मित्रांनो. आज मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आहे. आ, तुम्हाला तर टायटलवरनं माहितीच पडलं असेल आज आपण कोणती व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो बरेच दिवसांनी आपला हा ब्लॉग येतोय मित्रांनो. आ, हा महिनाभर तर ऊन खूप होता आणि कुठे जायला नाही जमलं मला. आ, तसा तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलेला. तर आपण चाललो आहे गणपती बाप्पाचा माहेरघर अशी ओळख असलेले पेण हमरापूर इकडे. काही एक तिकडे वर्कशॉप आहेत, तिकडे बाप्पांच्या खूप सुंदर सुंदर मूर्त्या भेटतात. तसं आपल्या एका मित्राने आपल्याला तसं सांगितलं, सजेशन दिलं आहे. तो आपण जर तुम्ही गेल्या वर्षीपासून जर जॉईन असाल तर आपण गेल्या वर्षी गणपती उत्सवाच्या वेळी पहिली व्हिडिओ बनवली ते चिंतामणी कला केंद्राची. आपला तो मित्र आहे प्रथमेश, तसा मी सुद्धा प्रथमेशच आहे. तर त्यांनी काही सजेशन दिलेत, आपण तिकडे जाऊन ब्लॉग्स बनवणार आहेत. तर नेहमीसारखा आपल्याबरोबर आहे ना आपला मित्र साहिल आलेला आहे. आपण साहिलच्याच गाडीने चाललो आहे. साहिलला तीन दिवस आधीच पहिला बोललो की साहिल जायचं आहे, साहिल लगेच तयार झाला यायसाठी. हा का माहिती नाही, पण त्याला पण फिरायची आवड आहे, तशी मला पण आहे. तर तुमच्या जास्त वेळ नाही घेत आहे. पहिला आपण जाऊया पेनला मित्रांनो. तिथून थोडा मॅप पण त्यांना पण पेन दाखवते आपल्याला, हे पुढे बघू. आणि सध्या जिकडे उभा आहे ना मित्रांनो तिकडे खूप मोठा खतरा आहे, कारण का सुकलेले नारळ वरती आहेत, ते कधीही आमच्या अंगावर पडू शकतात. तर हे बघा, कधी पण आमच्या अंगावर ते पडू शकतात मित्रांनो. म्हणून तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि एक सांगतो की पेण हमरापूर इकडे काही आपल्याला गणपतींच्या मूर्त्या भेटतील बघायला, ते तर भेटणारच आहेत. तर तुम्हाला जे सोप्या पद्धतीत मुंबईमध्ये पाहिजे असतील तर तुम्हाला एक मार्ग आहे, तो तिकडे जाऊन तुम्हाला सांगतो मी कोणत्या पद्धतीने तुम्हाला त्या मूर्त्या मुंबईमध्ये अवेलेबल होतील मित्रांनो. काही मूर्त्यांचे ना तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा, तर पुढे मी तुम्हाला दाखवतो सांगतो कसं काय करायचं आहे इथे. तर चला तर आपण निघूया पेण हमरापूरला.
मित्रांनो आपण ना आता पेण हमरापूरमध्ये इकडे पोचलेलो आहे. हा सध्या आपण ना एका कारखान्यामध्ये उभे आहेत. माझ्या पाठी तुम्ही बघताय इकडून ना चारही दिशेला फक्त आणि फक्त बाप्पांच्याच मूर्त्या आहेत. म्हणजेच इकडे पूर्ण गावात गणपती बाप्पांचे कारखाने आहेत, म्हणून याला गणपती बाप्पांचं माहेरघर असं बोललं जातं पेण हमरापूरला. तर सध्या आता मी जिकडे आहे ना मित्रांनो, हे किरण दाभाडे आणि राकेश दाभाडे यांचं हे वर्कशॉप आहे. हां तुम्हाला मी जर स्टार्टिंगला बोललेलो तुम्हाला इकडच्याच मूर्त्या आपल्या मुंबईमध्ये कशा अवेलेबल होणार, तर ह्याचं एक रिझन म्हणजे काय माहिती आहे काय, ज्या आपल्या मित्राचा एक वर्कशॉप आहे तुम्हाला बोललो चिंतामणी कला केंद्राचा, ते ज्या मूर्त्यासुद्धा इकडूनच मुंबईला जातात. तो सुद्धा इकडून बुकिंग करतो गणपतींचे आणि मुंबईला आपल्या सेल करतो तो. तर आपण आता हळूहळू सगळ्या मूर्त्या बघूया मित्रांनो. तर या मूर्त्या तुम्हाला मुंबईमध्ये कशा भेटतील काय भेटतील ते सांगतो. इकडे आता सध्या कच्च्या मूर्त्या आहेत आणि एका साईडला पेंटिंग केलेल्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. ते पहिलं आपण कच्च्या मूर्त्या बघू, नंतरला आपण किरण दाभाड्यांच्या इथे आपण जाऊन पेंटिंग केलेल्या मूर्त्या बघू. चला तर तर हे बघा मूर्त्या मित्रांनो, खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. आता आपण पुढे पुढे जाऊया. हे बघा
ताई बघते तिकडे.
असे काम चालू आहे,
ती बसात बुवा सांगते सगळा सगळं देऊन लावते.
इकडे काम चालू आहे. बघा ही एक सुंदर मूर्ती आहे बाप्पाची. जिथे बघाल तिकडे ना मित्रांनो हा बाप्पाच बाप्पा आहेत. हे बघा हे सेम मूर्ती आहेत एकाच लाईनीत, किती भारी वाटते बघा. ही बघा मित्रांनो ही बाळमूर्ती हा जास्वंदीच्या फुलावर आहे. हा सगळं एकच आहेत, सेम मूर्ती आहेत या. मित्रांनो इकडे ना आ, देवींच्या मूर्त्यासुद्धा आहेत इकडे. हा देवींच्या मूर्त्यासुद्धा इकडूनच तयार होतात. चल या, हे बघा या साईडला देवींच्या मूर्त्या आहेत.
मित्रांनो आपण जे तुम्हाला बोललो ना पाठीमागे, ते दादा बघा हे
मला महेश पाटील
साचा तयार करतात. साचा केल्यानंतर ह्याच्यामध्ये ते पी ओ पी टाकणार. ते बोलतात ते पंधरा ते वीस मिनिटामध्ये एक मूर्ती तयार होते साच्यातनं. तर ते आता माल टाकतायत, फक्त ते पंधरा ते वीस मिनिटं, फक्त बोलतात दहा मिनिटं थांबा, ते तयार करून दाखवतील आपल्याला.
मग दाखवतो एक मिनिट दाखव.
मित्रांनो हे दादा एक साचा लावतात मूर्तीचा
मला एक पंधरा मिनिटात तयार करून भेटेल बघायला, तयार करून भेटेल पंधरा मिनिट.
पंधरा मिनिटात.
हो थांबलो होतो.
हे बघा हे पंधरा मिनिटात बोलतात हे तयार होणार साचा पुरा. हे बघा
तो
देवांसाठी बनवतो कोणी.
हे बघा हे आता दादा ना माल तयार करतायत. आणि आपला बघा हा साचा आहे. हे बघा
हा एक ते बारा नंबर गेला मी घाबरू नको. ते आम्हाला तर नेहमी सवय झालेली आहे व्हिडिओ बनवायची युट्यूबला.
हे बघा हे बघा
हे तिकडे हात आहेत.
आणि इकडे ना बाप्पांचे हात आहेत.
सगळं वेगवेगळं होतं.
हो
हे बघा हे हात आहेत, हे चार हात बाप्पाचे.
सगळे नियम होल येत नाही बरोबर. ओके झालं. अशी खेळण्याने होल येत नाही तुला त्याला, कारण चांगली खेळवणी इकडे होल एक नाही येणार.
हे सुकायला किती टाइम लागतं म्हणजे?
पंधरा ते वीस मिनिटाचा होईल.
पंधरा ते वीस मिनिटं.
हो आता रात्री मा काता मारायचा झाला नंतर क्लिअर कर.
फक्त ते गाड्या होई पण हे लवकर गाड्या होतं रे.
हो हो हाच ना पी ओ पी ना,
हां पी ओ पी आहे ना.
आणि पी ओ पी हा गरम असतो.
जेवढं लवकर वारं लागेल ना.
हो साठ एक मिनिट. हा जी पिढी
हे काय आहे?
पिढी आहे
पिढी. हे बघा हा
गणपती पाठासाठी पिढी आहे,
हे पिढा आहे मित्रांनो, पीड पीड आहे.
पिढी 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 आहे.
आपला खालचा पाड असतो ना गणपतीचा, हा ते आहे.
हा नेहमी दार असतो.
आलो एक मिनिट, मी तो घेऊन टाकतो. तिथं पाणी आहे तो थोडा. हा झाला तसा बेस काय झाला तुझा बेस. हा
बेस तयार झाला.
हा बेस तयार झाला.
इथून
मित्रांनो, हे दादा आता काता मारतायत.
एक आता हलवलं नाही का
काता हलवणं जरुरी आहे ना.
बरोबर आहे, नाही तर झालं काय ना, आता हलवायला लागणारच.
एका गोणीमध्ये किती मूर्त्या होतात आता? दोन
दीड दीड दोन दोन दीड दोन दीड ते दोन, कारण बॅग असली ना चोवीस किलोची तर तीन दोन होतात.
दोन तीन.
म्हणजे आटली वीस एक आलं ना वरून तसा म्हणजे आपण कोरला ते टेन्शन नाही. हा टाकला जास्त कधी होलं नाही येत नाही शक्यतो.
हम्म. दे पाठी बसा टाकून दे.
हा एक आता
ते.
नेहमी खालून घ्यायची आपली सुरुवात होतात नेहमी खालून. हा मारला मारला पहिला मारला चेहराच आपण हा चेहरा आहे.
चेहरा.
हम्म. बघ मोबाईल, बघ मोबाईल सांभाळून.
त्याची मूर्ती कडक होते.
हो, इथून कडक होणारच नाही, असा मोडणार नाही गणपती आधी. याच्यानंतर गणपती मोडत नाही हो.
मित्रांनो आता नाही दादा हा आपल्याला दहा मिनटं थांब बोलले, मूर्ती सुकायला दहा मिनटं लागतील. तर आपल्या या ब्लॉकमध्ये आपण पंधरा मिनटात बाप्पांची मूर्ती कशी तयार केली जाते ते सुद्धा बघतोय. आता आपण पुढे अजून काही मूर्त्या बघूया. यातले तुम्ही ना हा हा तुम्हाला मी आता तयार मूर्त्या पण दाखवतो. त्यातले तुम्ही ना मित्रांनो स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना मित्रांनो मी चिंतामणी कला केंद्राची इंस्टाग्रामची I D link देतो तुम्हाला मी, तर तिकडे तुम्ही त्यांना डी एम करू शकता, म्हणजेच चिंतामणी कला केंद्राला तुम्ही मेसेज करू शकता, त्यांचा I D follow करा. आणि जरी ते नाही तरी मला तुम्ही एक कमेंटमध्ये तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला व्हॉट्सअप करेन. तरी नाही तर आणि तिसरा पर्याय म्हणजे मित्रांनो मी माझा इंस्टाग्राम I D देईल, तुम्ही तिकडे मला डी एम करा, तुम्हाला मूर्ती कोणती हवी असेल तर. तर आता आपण तयार मूर्त्या वगैरे सगळ्या बघूया. मित्रांनो बघा ही मूर्ती आहे ना, ह्या मूर्त्या चार एक पाच मूर्त्या आहेत. ही दोन वर्षापूर्वीची चिंतामणीची मूर्ती आहे ही. हे बघा ही खूप सुंदर आहे, ही मला खूप आवडली मूर्ती, चिंतामणीची आहे ही. हे बघा दोन वर्ष पहिल्याची आहे.
हे तर आता बेडवर अडकून
मित्रांनो, ही अयोध्या आहे बघा बाप्पाच्या पाठी. हा श्रीरामांची मूर्तीसुद्धा आहे आणि अयोध्येचं मंदिर दाखवण्यात आलं आहे.
दुसरं ऑप्शन काय आपण?
मित्रांनो, मगाशी जसं तुम्हाला सांगितलं ना मी, पंधरा मिनिटामध्ये बाप्पा तयार होतो आहे. तर साच्यामध्ये ते पी ओ पी सुकलेली आहे. आता दादा आपल्याला मोजके बोलून आम्ही एक पंधरा मिनटं झाली, कन्फर्म पंधरा मिनटं झाली मित्रांनो. आता ते दादा साच्यातनं मूर्ती काढतात, आपण ते बघूया या. मित्रांनो, हे आता दादा साचा पलटी करतायत. साच्यातनं आता बाप्पा कसा अवतार घेतो मातीतनं ते बघा. बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आपला देव आकार कसा घेतो बघा. हे बघा, सावकाश
आम्हाला ते आलं नाही आहे.
सावकाश भाऊ, सावकाश सावकाश घे.
बरं, बरं आहे ना?
हे बघा मित्रांनो, बाप्पाने आपल्या
आता माझा काम उलागला चालू चालू घरी.
मित्रांनो हे बघा, या दादांनी आपल्याला पंधरा मिनिटात मूर्ती तयार करून पाठवली, बनवली मित्रांनो, आपल्याला दाखवली. त्यांनी आपल्याला सांगितलं की थांबा तुम्ही दहा पंधरा मिनटं इकडे, तुम्हाला बाप्पांची मूर्ती दाखवतो कशी तयार होते ते. दादा तुमचं नाव काय?
महेश पाटील.
महेश पाटील दादांचं नाव आहे. ते येत नाहीत कॅमेरासमोर का माहिती नाही. दादा जरा चेहरा तर दाखवा तुमचा.
या या या.
इकडे इकडे हे बघा, हे महेश पाटील दादा आहेत आपले, हमरापूर गावातच आहे. दादा तुमचं खारपुरी गावात ना, खालसापुरी गाव आहे दादांचा, इकडे काम करतात ते हमरापुरी गावात.
नाही, माझं खास पोळी खालसा पोळी तीन तीन किलोमीटर आहे.
हां, तर दादांनी आपल्याला पंधरा मिनिटात मूर्ती दाखवली. कधी इकडे जर तुम्ही व्हिडिओ शूट करा का कशाला आलात तर दादांना नक्की एकदा भेट द्या.
महेश पाटील.
महेश पाटील दादा तिकडे कारखान्यात. चला तर आपण जाऊया पुढे. मित्रांनो आता आपण रेडीमेड तयार मूर्त्या बघूया हा बाप्पांचे. हा तिकडे खूप सुंदर असे मूर्त्या आहेत बाप्पांच्या. हा जस्ट मी आता बघून आलो, तुम्हाला मी जशी दाखवली पंधरा मिनिटात मूर्ती तयार होते, तो सर मी दहा मिनटं होती मूर्ती सुकायला म्हणून ते बघून आलो. तुम्हाला मी बाप्पांच्या मूर्त्या दाखवतो तयार रेडीमेड. तर तुम्हाला यातली काही एखादी मूर्ती कोणती पसंत आली असेल, हा आवडली असेल ना मित्रांनो, तर तुम्ही प्लीज स्क्रीनशॉट काढा. आणि तसं तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगितलं, चिंतामणी कला केंद्राला इंस्टाग्राम I डीला तुम्ही डी एम करू शकता किंवा माझ्या आय डीला तुम्ही डी एम करू शकता मित्रांनो. चला आपण जाऊया आता मूर्त्या बघूया. हे बघा मित्रांनो, खूप सुंदर मूर्त्या.
हे बघा मित्रांनो, चिंतामणी बाप्पाची मूर्ती आहे. गेल्या वर्षी चिंतामणीचा रूप सुद्धा असाच होता. हे बघा, एक सुंदर मूर्ती अशी गोंडस अशी बाप्पाचे. डोळे बघा एकदम बोलके वाटतात. मित्रांनो आता मग आपण किशोर पाटील आणि किरण पाटील यांच्या कारखान्यातल्या मूर्त्या बघितल्या. तुम्हाला जसं स्टार्टिंगला सांगितलं होतं मित्रांनो, इकडे स्क्रीनशॉट तुम्ही काढा आणि इंस्टाग्रामला तुम्ही डी एम करू शकता. हा दोन्ही आय डीला, एक माझ्या आणि चिंतामणी कला केंद्राच्या, ते खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही I D तुम्हाला भेटतील. तर नक्की मित्रांनो, ह्या खूप सुंदर मूर्त्या आहेत, मला खूप आवडल्या. किंवा तिथून नाही तुम्हाला घ्यायची असेल, तुम्हाला स्वतःहून इकडे येऊन घ्यायची असेल तर तुम्ही ते सुद्धा तुम्ही करू शकता. आता आपण या शॉपमधून बाहेर चाललो आहे आणि एक दुसरा एक शॉप बघितला आपण, तिकडे सुद्धा अशा बघायला खूप सुंदर मूर्त्या वाटल्या. आपण आता तिकडचा एक छोटा एक व्हिडिओ घेऊया, चला तर. गाडी स्लो घ्या. आपण आता अथर्व आर्ट्स इकडे आलो आहे. तिकडच्या आपण बाप्पांच्या मूर्त्या बघूया. आपण जात्या वेळेस इकडून गेलेलो तेव्हा मूर्त्या खूप सुंदर वाटलेल्या. तर या शॉपचं नाव आहे ना अथर्व आर्ट्स आहे. तिकडचं तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवून ठेवू शकता, मेसेज करू शकता मित्रांनो. आणि म्हणजे आपण प्रयत्न करू इकडच्या मुद्द्यात सुद्धा तुम्हाला द्यायला. तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा बघा, हा मित्रांनो शॉप आहे अथर्व आर्ट्स. हे बघा समोर असं लालबागच्या राजाची मूर्ती आहे. हा आपण अथर्व आर्ट्समध्ये जाऊया.
माझाच आहे हे, माझाच आहे.
हा ना, हे बघा अथर्व आर्ट्स, यांचा स्क्रीनशॉट काढून घ्या, तिकडून नंबर तुम्हाला भेटेल.
नंबर बदलायला पाहिजे.
आता आपण जाऊन आतमध्ये बाप्पांच्या मूर्त्या बघूया. हे बघा मित्रांनो, इकडे पूर्ण बाप्पाच्या मूर्त्या आहेत.
तुम्हाला आता मी एक एक करून दाखवतो मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हत्तीवर बसलेले बाप्पा आहेत इकडे. आणि हे बघा पाठीमागे रामाच्या अवतारात आहे. पाठीमागे बघा हा सिंहासन आपला अयोध्येचा राम मंदिर दिलाय. हे बघा ही एक सुंदर मूर्ती आहे, लालबागच्या राजाच्या अवतारातली मूर्ती आहे मित्रांनो. आणि एक दोन मूर्त्या बघा, ह्या पण खूप सुंदर आहेत. हे बघा मित्रांनो, बाळमूर्ती एक जास्वंदीच्या फुलावर बसलेली आणि एक उंदरावर. मित्रांनो आपण ना आपण या पण शॉपचे मूर्त्या बघितल्या. थोडा काचेत होता म्हणून व्यवस्थित मित्रांनो दिसल्या नाही मूर्त्या. जेवढे काय दिसले असेल ते प्लीज स्क्रीनशॉट काढा आणि शेअर करा. तर मित्रांनो आता आपण ना पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आता या व्हिडिओची एंड आपण इकडेच करतोय आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आता या हमरापूर व्हिडिओचा ना मित्रांनो पार्ट टू येणार आहे. हा पार्ट वन होता आपला. आपण आता दुसऱ्या भागातल्या व्हिडिओमध्ये आपण जोळे गावात जाऊया. पाटील म्हणून आहेत, त्यांच्यासुद्धा मूर्त्या आहेत, खूप फेमस आहेत आपल्या महाराष्ट्रात आणि भारतातसुद्धा डिलिव्हरी होतात त्यांच्या मूर्त्या. आणि आपण जिथे सध्या होतो तिकडच्यासुद्धा म्हणजे हमरापूर गावातला एक ते एक फेमस दुकान आहे, शॉप आहे. तर तिथूनसुद्धा म्हणजे पुरं जगात ती लोकं मूर्त्या डिलिव्हरी करतात, जगातच बोलता येईल, म्हणजे बाहेर बिहेरसुद्धा यांच्या मूर्त्या जातात, त्यांच्या बाप्पांच्या मूर्त्या. आणि आपण जोळे गावात जाणार त्यासुद्धा मूर्त्या खूप प्रसिद्ध आहेत जोळे गावातल्या. पाटील म्हणून आहेत, त्यांच्या आपण शॉपला आता भेट देणार आहेत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तवसर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो आता जर कुठे सुरुवात झाली आहे गणेश उत्सवासाठी, अवघे शंभर दिवसापेक्षाही कमी दिवस उरलेले आहेत आता मित्रांनो, असतील नव्वद एक दिवस उरलेले असतील. आता प्रत्येक वेळी तुम्हाला बाप्पांच्या नवीन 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 व्हिडिओ येतच राहणार आहेत. आणि जसं तुम्हाला सांगितलं मी चिंतामणी कला केंद्र आपण तुम्ही स्क्रीनशॉट पाठवून त्यांना तुम्ही मूर्त्या हव्या असेल तर तुम्ही त्यांना मेसेज करू शकता किंवा मला कमेंट करा मित्रांनो, नक्कीच तुम्हाला मी रिप्लाय देईल.
आणि चॅनल सबस्क्राईब करा. चिंतामणी कला केंद्राचे शॉपसुद्धा आपण दाखवणार आहेत, शूट करणार आहेत तिकडेसुद्धा जाऊन. आणि इतरही व्हिडिओ खूप येणार आहेत आता, खूप आगमन सोहळ्यापासून खूप बरेच म्हणजे आपल्याला आता नाही नाही बोलणार तर मित्रांनो मुंबईची माऊली आगमन सोहळ्याबद्दल आता कंटिन्यू तुम्हाला व्हिडिओज म्हणजे व्हिडिओज आहेत आगमन सोहळ्याचे वगैरे, विसर्जनाचे वगैरे खूप व्हिडिओ आहेत मित्रांनो. तर चला तर आत्मान भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्हाला सर्वांना जय मा.